नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चौके येथील तडफदार युवा उद्योजक प्रीतम विलास गावडे यांच्या रुबाब the perfect main शॉपचे उद्घाटन सुप्रसिद्ध उद्योजकता आयकॉन व प्रीतम विलास गावडे यांच्या मातोश्री श्रीमती प्रणाली विलास गावडे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रीतम विलास गावडे यांच्या आजी सुलोचना गावडे यांचीही महत्त्वपूर्ण उपस्थिती होती. मालवणचे माजी नगराध्यक्ष आणि व्यावसायिक महेश कांदळगावकर व माजी जिल्हा परिषद सदस्य हरी खोबरेकर यांची या सोहळ्याला विशेष उपस्थिती होती. मालवण एस टी स्टँडच्या जवळ असलेल्या प्राईड स्क्वेअर कॉम्प्लेक्समध्ये आज रुबाबचा उद्घाटन सोहळा अत्यंत शानदार पद्धतीने पार पडला. यावेळी असंख्य मान्यवरांसह शेकडो मालवणवासीय आणि जिल्हावासीय इथे उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रुबाब the perfect men's shop या फ्रँचायझीचे हे पहिलेच शॉप आहे. कोकण, सिंधुदुर्ग व चौके मालवणचे दिवंगत उद्योजक विलास गावडे यांच्या अभूतपूर्व उद्योग व्यावसायिक कारकिर्दीला आणि त्यांच्या आठवणींना यावेळी विशेष उजाळा मिळाला. युवा उद्योजक प्रीतम विलास गावडे हे प्रतिथयश उद्योजक विलास गावडे यांचेच चिरंजीव. कसा होता हा युवा उद्योजकाचा शॉपचा उद्घाटन सोहळा, पाहूया सविस्तर.
मालवण शहरातील रुबाब the perfect men's शॉपचे आज सायंकाळी शानदार व भव्य उद्घाटन झाले. उद्योजक प्रीतम विलास गावडे यांच्या मातोश्री श्रीमती प्रणाली विलास गावडे यांच्या हस्ते रुबाब the perfect men's शॉपचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी मालवणचे माजी नगराध्यक्ष व व्यावसायिक महेश कांदळगावकर हे विशेष अतिथी होते. चौके मालवणचे उद्योजक प्रीतम विलास गावडे यांच्या रुबाब the perfect men's shop या महत्वाकांक्षी रुबाब the perfect men's शॉपमध्ये branded jeans, T shirt, shirt, shoes व इतर मेन्स स्टायलिंगसाठी रुबाबची सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही पहिलीच शाखा आहे. तरुणाईला त्यांच्या आवडीच्या बजेटनुसार देण्यासाठी या रुबाब शॉपची संकल्पना सुप्रसिद्ध मराठी उद्योजक सनीभैया जाधव यांनी सुरू केली होती. यावेळी चौके येथील दिवंगत उद्योजक विलास गावडे व परिवाराने सर्वांचे स्वागत केले. यावेळी उद्योजक प्रीतम विलास गावडे यांच्या आजी सुलोचना गावडे, शिवसेना पदाधिकारी हरी खोबरेकर, सन्मेश परब, प्रसाद आडवणकर, घुमडे सरपंच दिलीप बिरमुळे, उमेश बिरमुळे, नांदरुख सरपंच दिनेश चव्हाण व बहुपक्षीय नेते कार्यकर्ते उपस्थित होते.
या उद्घाटन सोहळ्यात प्राईड स्क्वेअर कॉम्प्लेक्सच्या पटांगणात उद्योजक प्रीतम विलास गावडे यांच्या मातोश्री प्रणाली विलास गावडे यांचा वाढदिवसही विशेष कार्यक्रमाद्वारे साजरा करण्यात आला. यावेळी श्रीमती प्रणाली विलास गावडे यांचा वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी मंचावर उद्योजक प्रीतम विलास गावडे व त्यांच्या आजी सुलोचना गावडे, माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, हरी खोबरेकर व इतर गावडे परिवार व मान्यवर उपस्थित होते. उद्योजक प्रीतम विलास गावडे यांनी मालवणचे माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांचा शाल आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान केला. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर म्हणाले की प्रीतम विलास गावडे यांचे एका मालवणी व मराठी उद्योजकाचे हे पाऊल नक्कीच प्रशंसनीय असून त्याला सर्व मालवणवासियांच्या शुभेच्छा आहेत. यावेळी उद्योजक प्रीतम विलास गावडे यांचे अनेक युवा मित्रमंडळी व अनुयायी यांच्या सहभागाने प्राईड स्क्वेअरचा परिसर गजबजून गेला होता. या उद्घाटन सोहळ्यात श्री विनायक गावडे, प्रतीक्षा गावडे, रुपाली गावडे व अन्य गावडे परिवार उपस्थित होते. यावेळी मालवण व जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर व नागरिक उपस्थित होते. या सोहळ्याचे सूत्रसंचालन श्री प्रभुदास आजगावकर यांनी केले आणि समस्त विलास गावडे परिवाराकडून सर्वांचे आभार मानले. यावेळी बोलताना श्री विनायक गावडे यांनी काय प्रतिक्रिया दिली ती पाहू.
रुबाबच्या सिंधुदुर्गातल्या शोरूमच्या उद्घाटन माझा पुतण्या विलास गावडे, माझा बंधू विलास गावडे याने जे परिश्रम करून आज जे कमावलेले होतं ते आज माझ्या पुतण्याने नावारूपाला आणलं. रुबाब आज मालवण सिंधुदुर्गामध्ये हे पहिलं रुबाबचं शॉप ओपनिंग करून उद्योजकाचा हे जो मान मिळवला आहे त्याबद्दल मी समाधानी आहे आणि असंच त्याची भरभराटी हो ही म आमची सर्व भराडी मातेच्या आधी प्रार्थना आहे आणि असंच त्याचा अजूनही उद्योजकामध्ये नावा ना ना नावारूपाला येवो हीच आमची इच्छा आहे.
सहिष्णू पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.